नमस्कार, महत्त्वाची बातमी पाहूया. केळापूर तालुक्यातील सायखेडा धरण ग्रामपंचायत कार्यालयातील महत्त्वाच्या शासकीय योजनांचे दस्तऐवज जाळल्याप्रकरणी अजूनही आरोपी मोकाट आहे. तपास यंत्रणेच्या कारवाईचे दुर्लक्ष होत असल्यामुळे गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट आता उसळलेली आहे. दरम्यान आठ दिवसामध्ये आरोपींना अटक न केल्यास चक्काजाम आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी गावकऱ्यांनी दिलेला आहे. दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. मात्र त्याआधी जाणीवपूर्वक विविध योजनांचे दस्तऐवज जाळून टाकण्यात आल्याचं समोर आलंय. यामुळे नियोजित ग्रामसभा सुद्धा रद्द करण्यात आली. यानंतर एकोणतीस ऑगस्ट रोजी झालेल्या मासिक सभेमध्ये जाळलेल्या तसेच सुरक्षित राहिलेल्या दस्तऐवजांची तपासणी करण्यात आली आणि या तपासणीमध्ये सन दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये गृहनिर्माण, सामान्य निधी, पाणी पुरवठा योजना, वित्त आयोगाचे दोन हजार एकवीस ते तेवीस लेखाजोखा व इतर विकास योजनांचे महत्त्वाचे दस्तऐवज पूर्णतः नष्ट झाल्याचं उघड झालं. ग्रामस्थांनी दिलेल्या तक्रारीत यापूर्वीचे सरपंच, उपसरपंच तसेच सचिवावर निधीचा अपहार केल्याचा आरोप केला आहे. याच कारणावरून अविश्वास ठराव आणून सरपंच व उपसरपंच यांना पदच्युत करण्यात आले होते. ग्रामपंचायत मधील गैरव्यवहार प्रकरणी सतत चौकशीची मागणी केली जात असल्याने जाणीवपूर्वक पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने महत्त्वाची कागदपत्रे जाळण्यात आल्याचा आरोप आता गावकऱ्यांनी केलेला आहे. आणि विशेष म्हणजे शॉर्ट सर्किट आणि नैसर्गिक पद्धतीने आग लागली नसून कपाटातून महत्त्वाची कागदपत्रे बाहेर काढून ते डिझेल टाकून जाळण्यात आल्याचाही गावकऱ्यांचा आरोप आहे. सदर प्रकरणात कठोर कारवाई न झाल्यास भ्रष्टाचारी पदाधिकाऱ्यांना रान मोकळे होणार आहे आणि या प्रकरणात गुन्हे दाखल झाले असले तरी आरोपींना अटक करण्यात अजूनही आलेली नाही. विविध विकास कामे, गृहनिर्माण, पट्टेधारक मध्ये झालेल्या भ्रष्टाचारात नेमके साटेलोटे कोणाचे असा प्रश्न आता गावकऱ्यांच्या मध्ये जोर धरत आहे. दरम्यान तीन सप्टेंबर रोजी पोलीस स्टेशनला तक्रार देऊन आरोपीला अटक न केल्यास चक्काजाम आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी गावकऱ्यांनी दिला आहे. नरेश राऊत, यवतमाळ.